ज्यांचे गुन्हेगारी प्रकरण प्रलंबित आहे तरीसुद्धा त्या शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्राचार्य असणाऱ्या सौ उर्मिला परळीकर मागे वळून पाहता ज्या ज्या ठिकाणी ह्या रुजू झाल्या त्या त्या ठिकाणी या ना त्या कारणावरून वादग्रस्त राहिलेल्या आहेत. याच अनुषंगाने अंबेजोगाईतील शासकीय अध्यापक महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य म्हणून काम करत असताना विद्यार्थ्यांना अरेरावीची भाषा, महाविद्यालयात भर उन्हाळ्यात बेकायदेशीर वृक्षतोड अर्थात हम करेसो कायदा, विद्यार्थी मुलींसोबत अरेरावीची भाषा, टेंडर संपले असतानाही जाणीवपूर्वक एस सीतील सेक्युरिटी गार्ड यांना जाणीवपूर्वक खालच्या थराची वागणूक, एक ना अशा अनेक तक्रारी चॅनल व वृत्तपत्राच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर आल्या. आणि त्याचबरोबर लागलीच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी प्राचार्य परळीकर यांच्या तक्रारीबाबत सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देऊन तक्रारीचा पाढाच वाचला. याची दखल घेऊन सहसंचालक रणजितसिंह निंबाळकर यांनी छत्रपती संभाजीनगर येथे प्रभारी प्राचार्या उर्मिला परळीकर यांना तातडीने आपल्या तक्रारीबाबत म्हणणे मांडण्यास नोटीस पाठवली. पण या ठिकाणी सदैव वादग्रस्त ठरलेल्या सौ उर्मिला परळीकर यांनी स्वतःच्या बचावासाठी प्रॅक्टिकलमध्ये मार्क वाढवून देऊ असे आमिष दाखवून जास्तीत जास्त नवीन विद्यार्थ्यांना तयार केले व त्यांना वेठीस धरून त्यांचे शैक्षणिक नुकसान करून कुठल्याही प्रकारची शासकीय सुट्टी नसताना विद्यार्थ्यांबरोबरच कनिष्ठ लिपिक विजयकुमार आंधळे यांच्याकडे लिपिकाचे विविध विभागाचे सगळे चार्जेस असताना महाविद्यालय वाऱ्यावर सोडून केवळ आपल्या बचावासाठी ट्रॅव्हल्स करून विद्यार्थी व कर्मचाऱ्यांना छत्रपती संभाजीनगर येथे येण्यास भाग पाडले. यावर संबंधित विभाग विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणे, लिपिकास गरज नसताना विनाकारण सोबत नेणे या विविध बाबींबाबत संबंधित विभाग परळीकर यांच्यावर कारवाई करणार का असा प्रश्न यावेळी मात्र अंबेजोगाईतील सजग नागरिकांना पडला आहे.